हा चालेल. विश्व मराठी संमेलन दोन हजार चोवीसचं या ठिकाणी आयोजन झालेलं आहे. मी सगळ्यात आधी आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. विश्वभरातून आलेल्या सर्व मराठी बांधव भगिनींचं मी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे एक मराठा समाजाचं आंदोलन भव्य दिव्य असं होतं आणि त्या आंदोलनाचा समारोप करून मी इकडे तुम्हाला भेटायला आलेलो आहे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित या कार्यक्रमाचे आयोजक शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी, आमचे सहकारी मंत्री गिरीश महाजनजी, मंदाताई म्हात्रे आमदार, मनीषा म्हैसकर आणि सर्व या ते त्यांनी मराठी भाषेविषयी लिहिलेलं आहे. हे आपला इतिहास आहे, ही आपली संस्कृती आहे, हे आपली परंपरा आहे आणि म्हणून आपल्या मराठी संस्कृती आणि मराठी माणसाच्या जी काय धड धडाडी आहे, धडपड आहे, संघर्ष आहे, प्रयत्न आहे, या सगळ्याला ती लागू पडती आहे. म्हणूनच आपण वेगवेगळ्या क्षेत्रात कळस गाठणाऱ्या मराठी बांधवांना भगिनींना एकत्र आणण्याचा प्रयत्न या संमेलनातून करतोय. मी या ठिकाणी आपल्याला आपल्या मराठी भाषा विभागाचे सर सर्व जे आहेत, मंत्री आहेत, त्यांचे सर्व अधिकारी आहेत, यांना मनापासून धन्यवाद देतो की जगभरातून या महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांना मराठी माणसांना एकत्र आणता, भाषिकांना एकत्र आणता, ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी समाधानाची, आनंदाची बाब आहे. मराठी भाषा हा सगळ्यांना बांधून ठेवणारा समान धागा आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानात आता विश्वात्मके देवे अशी साद घातली होती. ज्ञानदेवांना सातशे वर्षापूर्वीच मराठीच्या या विश्वव्यापी परिणामाची जाणीव झाली होती आणि म्हणून अमृताने अमृताचे पैजा जिंकणाऱ्या अशा विश्वाला कवेत घेणाऱ्या या मराठी भाषेत त्यांनी गीतेचा अर्थ देखील सांगितला होता. आणि म्हणून मराठा तितुका मेळवावा असं सांगणाऱ्या या विश्व मराठी संमेलनाचं मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षीच्या पहिल्या संमेलनाचं उद्घाटनही मी केलं होतं. मी भाग्यवान आहे, मला दोनदा या संमेलनाचं उद्घाटन करण्याचं भाग्य मिळालं मुख्यमंत्री म्हणून. आणि म्हणून या आणि आज आपण पाहतोय की गेल्या वर्षी हे मुंबईत झालं होतं वरळीत, आणि आज ते वरळी ते वाशी असा या संमेलनाचा प्रवास होतोय. हे देखील आपल्यासाठी सगळ्यांसाठी चांगलं आहे. पहिल्या संमेलनात आपण जाहीर केलं होतं की दर दोन वर्षांनी राज्यातल्या वेगवेगळ्या शहरात या संमेलनाचं आयोजन केलं जाईल, त्याचं नियोजन आतापासूनच करण्यात येईल असा विश्वास या ठिकाणी आहे. आपले मराठी भाषा मंत्री, मराठी भाषा विभाग तसा तत्परतेने काम करतोय आणि म्हणून मी तुमचं अगोदरच अभिनंदन केलेलं आहे. आणि या संमेलनाच्या निमित्तानं आपण जगभरात विखुरलेल्या आणि त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या बांधवांना, भगिनींना आपल्या मातृभूमीत येण्याची संधी मिळते असा हा कार्यक्रम आहे. आपण देखील आवडीने आपली सर्व कामं बाजूला ठेवून इथं उपस्थित झालात, त्याबद्दल आपल्याला मी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि आपले आभार मानतो. खरं म्हणजे या संमेलनामध्ये विविध विषयावर परिसंवाद होतील आणि त्यातून आपल्या भाषेच्या आजच्या स्थितीवर विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी देखील भाष्य करतील. मराठी साहित्य संमेलन, नाट्य संमेलन असा सध्या माय मराठीचा सर्वत्र गजर सुरू आहे. अलीकडेच मी शतक महोत्सवी अशा अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनालाही उपस्थित होतो. खरं म्हणजे आज या ठिकाणी आपल्या शासनाच्या माध्यमातून हे विश्व मराठी साहित्य संमेलन या ठिकाणी आयोजित होत आहे, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या या विभागाचा मंत्री आपले केसरकर ते या यावरती या आणि त्यांचंही मनापासून मी मगाशी अभिनंदन केलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने मराठी भाषा पंधरवडा साजरा केला, त्यात अनेक लेखकांनी आणि मराठी भाषेच्या अभ्यासकांनी विविध विषयावर विषयांवर आपली मतं मांडली. आज मराठी भाषेला विविध व्यासपीठ उपलब्ध झालेली आहेत. सोशल मीडियावर म्हणजे फेसबुकवर, व्हॉट्सअपवर मराठी भाषेचा वापर वाढलेला आहे. तरुण पिढीला जर मराठी भाषेकडे वळवायचं असेल तर मला वाटतं की मराठीतील लेखकांनी सुद्धा आजच्या पिढीची जी भाषा आहे त्याच भाषेत साहित्य लिहिलं पाहिजे. खरं म्हणजे तर त्यांना ते आपलं वाटतं, आपुलकी वाढते, जिव्हाळा वाढतो, प्रेम वाढतं. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, काळासोबत भाषाही बदलत असते, कारण ती प्रवाही असते. भाषा प्रवाही नसेल तर ती जर नवे शब्द स्वीकारत नसेल तर ती कालबाह्य ठरते. म्हणून मराठीने असे बदल प्रत्येक काळात स्वीकारले आहेत, म्हणूनच आपली मराठी भाषा टिकून आहे, हे याचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगेन, या आजच्या या कार्यक्रमानिमित्त आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात. मी मध्यंतरी दावोसमध्ये गेलो होतो, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये. आपल्याला मला सांगायला अभिमान वाटतो की महाराष्ट्राला देशभरातून लोकांची पसंती मिळते आहे. जवळपास देश जगभरातल्या अनेक देशांनी या महाराष्ट्रामध्ये त्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये तीन लाख त्रेपन्न हजार करोड करोड रुपयांचे एमओयू साईन केले, एक दीड लाखाचे कन्सेंट दिले. आणि मराठी महाराष्ट्र आज प्रगत राज्य आपलं आहे. महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे. आपल्या आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये उंचावण्याचं काम केलंय, आपली अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम केलंय. ती पाचव्या दहाव्यावरून पाचव्यावर आणली. आता आपला गोल जो आहे, आपला जे आपला संकल्प जो आहे तिसऱ्या क्रमांकावर आपल्या भारत देशाची अर्थव्यवस्था आणण्याची. आणि आपल्याला मी सांगतो, फाईव्ह ट्रिलियन डॉलरची जी आपली प्रधानमंत्री महोदयांची जी संकल्पना आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं योगदान देखील मोठं असणार आहे. मला तिथे अनेक आपले मराठी भाषिक मला भेटले, त्यांनी आम्हाला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आपल्या माय मराठी भूमीमध्ये अनेक उद्योजक या ठिकाणी आपल्या उद्योग आणू इच्छित आहेत. मी त्यांना सांगितलं, चांगलं स्किल्ड मॅन पॉवर आहे आणि आपलं सरकार हे प्रो पीपल आहे, प्रो डेव्हलपमेंट आहे, प्रो इंडस्ट्री आहे आणि प्रो एन्व्हायरमेंट आहे. त्यामुळे आणि हे सरकार आपलं सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि त्याचमुळे गेल्या दीड वर्षामध्ये आपण अतिशय मोठ्या प्रमाणात या राज्याची प्रगती करतोय. तुम्हाला देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आपण या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या जेवढ्या मोठ्या प-, प्रमाणामध्ये आपण उद्योजकांना आणू शकतो त्यांना आपण आणलं पाहिजे. आणि अशा प्रकारच्या विश्व मराठी साहित्य संमेलनामधून आपण जगभरातले लोक आज या महाराष्ट्रात आलेलो आहे, त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी आलात, हे तीन दिवसाचं आपण विश्व मराठी संमेलन या संमेलनामध्ये भाग घेताय, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद माननीय मुख्यमंत्री महोदय. हे वेळात वेळ काढून शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून.